झालेले पोलीस व्हेरिफिकेशन झाले डॉक्युमेंट झाले मेडिकल झाले आता नियुक्ती देणार आहेत आणि हे का का रिझल्ट रिवाईज करताय कुठलीही कोर्ट ऑर्डर नाही आहे हा मोठा मराठ्यांवरती दीड वर्षापासून आम्ही दिल्ली गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावल जात आहे प्रत्येक वेळेस तुम्हाला जर अठ्ठेचाळीस वाला चालतंय तर मग अठ्ठ्याण्णव वाला का नाही आणि आम्ही तर एकशे शहाऐंशी मार्क पाडले मग आमची काय चूक आणि जाहिरातीप्रमाणे तुम्ही रिझल्ट लावता नंतर तुम्ही

नियुक्तीच्या वेळी यांना अठराचा चेअर कसा आठवतो नियुक्तीच्या वेळी अठराचा चेअर कसा आठवतो यांना अजूनही मराठा समाजाला बाहेर जायचं असेल ना तर आज दहा टक्के जे आहे ना ते पण बाहेर फेकले जात आहे आजही आज आमची जी कंडिशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोराबाळ्याची होईल आज जर साथ नाही दिली तर आज आपण आहोत आम्ही लढलो शेवटपर्यंत लाखो निवेदन दिले कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला प्रत्येकाने डावलून लावलं समाजाने आमच्यासाठी एकत्र झालं पाहिजे एवढ्या पोरांचं भविष्य म्हणजे चांगलीला लागलेलं